मागील भागात खूप वेळपर्यंत प्रिया रडत असते. अचानक तिच्या मोबाईलवर एक नोटिफिकेशन ब्लिंक होतं. तिचं सहज लक्ष जातं. ते नोटिफिकेशन वाचून ती लगेच डोळे पुसते आणि मोबाईल हातात घेऊन फोन चालू करते. आता पुढे तिने सकाळी ज्या युट्यूबरला फॉलो केलेले असते त्याने नवीन व्हिडिओ पोस्ट केलेला असतो आणि त्याचंच ते नोटिफिकेशन असतं. नवीन व्हिडिओचं टायटलच इतकं इम्प्रेसिव्ह असतं की प्रिया रडणं थांबवून तो व्हिडिओ बघू लागते. तो व्हिडिओ असतो इस ट्रिक से करे अपने निगेटिव्ह दिमाग को पॉझिटिव्ह. प्रिया व्हिडिओ बघून शांत होते, रिलॅक्स होते. ती शांत झाल्यावर मोबाईलमधला रितेशचा गुड मॉर्निंगचा मेसेज वाचते आणि तिच्या चेहऱ्यावर मंद असं स्मित येतं. प्रिया मोबाईल बंद करते आणि मोठा श्वास घेते व रिफ्रेश होते आणि उद्याच्या कॉलेजच्या तयारीला लागते. कॉलेजची सर्व तयारी झाल्यावर ती बेडवर बसते तर तिला टेबलवर तिचे नवे ड्रेस दिसतात. ती लगेच उठते आणि वॉशरूममध्ये जाऊन शॅम्पूच्या पाण्याने तिचे दोघंही ड्रेस स्वच्छ धुते आणि घराच्या मागच्या साईडच्या वाड्यामध्ये वाळत टाकून येते. मन गुंतवण्यासाठी ती छोटं मोठं काम करते. कपडे धुवून वाळत टाकेपर्यंत तिला मॉलमधील सर्व आठवतं. रितेशच्या गोड आठवणींमुळे ती अजून जास्त फ्रेश होते. रूममध्ये येऊन प्रिया अभ्यासाला बसते. छान अभ्यास होतो तिचा. 5 वाजता प्रिया रूमच्या बाहेर येते आणि स्वतःपुरता चहा ठेवते. सासू सासरे कार्यक्रमासाठी बाहेर गेल्यामुळे ती एकटीच घरी असते. चहा होताच प्रिया चहा कपात गाळते आणि डायनिंग टेबलवर येऊन बसते. चहा पिता पिता ती ठरवते की आज ती एकटीच जेवायला आहे तर नूडल्स बनवायचे ठरवते आणि मोबाईल बघू लागते. चहा होताच ती तिच्या आईला कॉल करते. प्रिया, हॅलो मम्मी. आई, बोल ना बेटा. प्रिया, कशी आहेस तू? आई, मी मजेत बेटा, तू कशी आहेस? प्रिया, मी पण मजेत. प्रिया आईला सासूबाईंचं बोलणं सांगायचं नाही असं ठरवते मनातल्या मनात. आई, बरं, कुठे आहेस तू, मुंबईला की पुण्याला? प्रिया, मुंबईला, कालच आले, उद्यापासून कॉलेज सुरू होत आहे ना त्यामुळे. आई, ओके, जावई बापू पण आले ना तुझ्यासोबत? प्रिया, नाही ग, त्यांनी पुण्याचाच जॉब जॉईन केला, ते नाही येणार मुंबईला आता. आई, असं का केलं, ते तर मुंबईच्या कंपनीमध्ये होते ना? प्रिया, हो हो, पण पुण्यात इथल्यापेक्षा जास्त पॅकेज मिळालं म्हणून त्यांनी पुण्यातच केलं जॉईन. प्रियाने काहीतरी बोलायचं म्हणून बोलून दिलं, पण ती जे बोलली ते खरं होतं, प्रियाला ते माहीत नव्हतं. आई, पण असं नको करायला पाहिजे होतं जावई बापूंनी. प्रिया, अगं मम्मी, हेच तर वय आहे पैसे कमवायचं आणि त्यासाठी घराबाहेर पडायचं. प्रिया तिच्या सासऱ्यांचं वाक्य जसे तसे आईला सांगते.
आई, हम्म. आईला काही आवडत नाही रितेशचा निर्णय, पण आता मुलगी कुठे बोलू देते म्हणून ती गप्प बसते. प्रिया, अगं माझं पण शिक्षण मुंबईला चालू आहे म्हणून मी इथे आहे. माझं शिक्षण पूर्ण झाल्यावर मी पण जाईल पुण्याला. प्रियाचं असं बोलणं ऐकून आई खुश झाली. आई, हो हो मग जिथे नवरा तिथे बायको पाहिजे. प्रिया डोक्यावर हात मारून घेते आईचं बोलणं ऐकून. प्रिया, बर तू कधी आली शाळेतून? पप्पा काय करताय? आई, मी अर्धा तासापूर्वीच आले शाळेतून. तुझे पप्पा फोर व्हीलर धुत आहेत. देऊ का त्यांच्याकडे फोन? प्रिया, नको नको, असू दे, करू दे त्यांना त्यांचं काम. आई, बर, आज खूप निवांत बोलते आहेस. प्रिया, हो आज मी निवांत आहे. आज मी एकटीच आहे घरी. सासू सासरे एका कार्यक्रमाला गेले आहेत, ते तिकडूनच जेवण करून येणार आहेत. आई, ओके, मग तू काय बनवलं स्वतःसाठी? प्रिया, अजून बनवलं नाही ग, 15 मिनिटांनी बनवेल. नूडल्सच बनवायचं ठरवलं आहे. आई, नूडल्स? नको बेटा, नूडल्सने पोट भरतं का? भाजीपोळी करून घ्यायची बेटा. प्रिया, आई इथे रोजच मला भाजीपोळी बनवावी लागते आणि खावी पण लागते. आज सुट्टी दिली मी भाजीपोळीला. आई, बर, पोटभर जेवण कर. घरात फ्रुट्स असतील तर फ्रुट्स खा. प्रिया, हो हो, खाते मी पोटभर. ओके. आई, हम्म. प्रिया, तुझा झाला का ग स्वयंपाक? आई, नाही ग अजून, आत्ताच आले शाळेतून आणि चहा घेतला. खूप थकले आहे मी. प्रिया, हो ना, थोडा वेळ आराम कर, मग नंतर कर स्वयंपाक. आई, हो हो, तोच विचार करते आहे. खिचडी टाकून देईल थोडी. प्रिया, खिचडी? बघ ना मम्मी कशी आहेस तू? मला म्हणते नूडल्सवर पोट भरेल का आणि स्वतः फक्त खिचडी करते आहेस. आई, अगं खूप थकले आहे मी. आणि आमचं काय, आमचं झालं सर्व जगून, तुझं आता कुठं आयुष्य सुरू झालं आहे. प्रिया, लई झाला तुझं आयुष्य जगून. तुझ्या लहान मुलाचं अजून लग्न बाकी आहे आणि म्हणते आमचं झालं आयुष्य जगून. असं नको बोलत जाऊ ग. प्रिया थोडी भावूक होते. आईला समजतं प्रिया भावूक झाली. आई, बरं बाई, करते भाजी पोळी, जशी प्रिया मॅडमची इच्छा. प्रिया, हम्म. आई, चल लागते मी स्वयंपाक करायला, ठेवू का फोन? प्रिया, हो हो, बाय बाय. आई, बाय.
आईशी बोलून प्रिया जरा भावूक झाली होती, म्हणून थोडा वेळ डोळे बंद करून ती बसते. प्रिया नॉर्मल झाल्यावर किचनमध्ये जाऊन नूडल्स बनवते आणि डायनिंग टेबलवर बसून नूडल्स खाऊ लागते. आज खूप दिवसांनी ती नूडल्स खात असते. हॉस्टेलला असताना मेसची भाजी आवडली नाही की रूम मधील सर्वजण मिळून नूडल्स बनवत असत आणि खातही असत. तिला हॉस्टेलच्या दिवसांची आठवण आली. ती थोडा वेळ हॉस्टेलच्या आठवणींमध्ये हरवून गेली. तिचा फोन वाजताच ती आठवणींमधून बाहेर आली आणि फोन हातात घेतला. रितेशचा फोन असतो. ती फोन रिसीव्ह करते. रितेश, हॅलो. प्रिया, हो बोला ना. रितेश, काय करते आहेस तू? प्रिया, जेवण करते आहे. आणि तुम्ही काय करताय? रितेश, माझं आत्ताच जेवण झालं. प्रिया, ओके. रितेश, आई पप्पा कार्यक्रमाला गेले आहेत ना? प्रिया, हो हो. रितेश, मग तू पण जायचं ना त्यांच्यासोबत? प्रिया, मला एकटीला करमलं नसतं त्या कार्यक्रमामध्ये, आणि उद्या कॉलेज आहे तर कॉलेजची तयारी करायची होती म्हणून नाही गेले. रितेश, ओके. एकटीला घरात भीती वाटत नाही ना? प्रिया, नाही नाही, मला सवय आहे एकटीला राहण्याची. रितेश, ओके. दोघंही थोडा वेळ शांत राहतात, कोणी काहीच बोलत नाही. थोडा वेळ शांतता पसरते. मग रितेशच पुढाकार घेऊन म्हणतो, झाली का मग तुझी कॉलेजची तयारी? प्रिया, हो हो झाली ना. रितेश, बरं, तुला ड्रेस आवडले ना दोघं पण? प्रिया, हो खूप आवडले आणि thank you so much. Ritesh, don't say thank you, उलट मला सॉरी म्हणायचं आहे तुला. रितेशने असं बोलताच प्रियाला पुण्याचं त्या दिवसाचं सर्व आठवतं आणि ते आठवून प्रिया जरा पॅनिक होते. प्रिया, चालेल मी झोपते आता, ठेवू का फोन? प्रियाचं असं बोलणं ऐकून रितेशला वाईट वाटतं, पण तो पण तिला समजून घेतो आणि म्हणतो, ठीक आहे झोप तू, उद्या कॉलेजला व्यवस्थित जा, काही अडचण आली तर मला कॉल कर. प्रिया, हम्म. Ritesh, bye, good night. Priya, bye, good night. Priya रितेशला bye करून फोन कट करते. रितेश बरोबर बोलता बोलता तिचे नूडल्स पण खाऊन होतात, म्हणून ती उठते आणि किचन आवरते आणि मागच्या दाराने वाड्यात जाते. तिथून तिचे दोघं नवे ड्रेस घेऊन येते. तिच्या रूम मध्ये जाते. दोघं ड्रेस व्यवस्थित घडी करून कपाटामध्ये ठेवून देते. रितेशने घेऊन दिलेल्या ब्ल्यू ड्रेसवरून एकदा हात फिरवते आणि कपाट बंद करते. रितेशने तिला पहिल्यांदा काहीतरी घेऊन दिलेलं असते म्हणून तिला त्या गोष्टीची खूप ओढ असते. कॉलेजची तयारी दुपारी झालेली असते म्हणून प्रिया आता अभ्यास करत बसते. भरपूर वेळ अभ्यास झाल्यानंतर त्या युट्यूबरच्या म्हणण्यानुसार लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करायचा, म्हणजे आपल्याला जे हवं आहे ते डोळे बंद करून इमॅजिन करायचं की ते पूर्ण झालं आहे.
प्रिया पण तसंच करते. ती डोळे बंद करून इमॅजिन करू लागते. तिचा फर्स्ट सेमेस्टरचा रिझल्ट लागला, ती सर्व विषयात पास झाली, तिला फर्स्ट क्लास मिळाला, ती असा छान अभ्यास करून इंजिनिअरिंग पासआउट झाली विथ फर्स्ट क्लास. तिला पासआउट होताच चांगल्या कंपनीमध्ये जॉब मिळाला, ती इंडिपेंडंट झाली. असं इमॅजिन करून प्रियाने तिचा विश्वास असलेल्या महादेवाचे आभार व्यक्त केले. असं करून प्रिया स्टडी टेबलवरून उठली आणि बेडवर आडवी झाली. झोप येत नव्हती म्हणून कानात हेडफोन टाकून गाणे ऐकू लागली. गाणे असते, तेरे बिन नहीं लगदा दिल मेरा ढोलना, तेरे बिन नहीं लगदा दिल मेरा ढोलना, सब छड़ जाए तू ना मैनू छोड़ना, तेरे बिन नहीं लगदा दिल मेरा ढोलना. गाणे ऐकत ऐकत प्रिया झोपी जाते. सकाळी नेहमीप्रमाणे लवकर उठून फ्रेश होऊन किचन मधील सर्व कामं आवरून टिफिन घेऊन प्रिया कॉलेजला निघणार की सासूबाई डायनिंग टेबलवर येऊन बसतात. प्रिया त्यांना चहा आणि नाश्ता देते व त्यांची परवानगी घेऊन कॉलेजला निघते. कॉलेजला येताच तिला बस स्टॉपवर जो भेटते. दोघं सोबतच कॉलेजमध्ये जाऊ लागतात. प्रिया, जो आज राहुल नाही आला तुझ्यासोबत? जो, तो अजून त्याच्या गावावरून आलाच नाही आहे. प्रिया, ओके, कशा गेल्या सुट्ट्या तुझ्या? जो, ठीक, नथिंग स्पेशल ग. तुझ्या कशा गेल्या सुट्ट्या? तू पुण्याला गेली होतीस ना? तुझा मेसेज बघितला होता मी. प्रिया, अरे नुसती पुण्याला नाही गेले, भरपूर काही घडले तिथे, सांगते मी तुला मधल्या सुट्टीत. ओके. जो, हो का, नक्की सांग ग दुपारी. प्रिया तिला थंब दाखवते. त्या दोघी बोलत बोलत क्लासरूम मध्ये पोहोचतात म्हणून बोलणं बंद करतात. थोड्याच वेळात लेक्चर सुरू होते. मधल्या सुट्टीत प्रिया जोला सर्व सांगते, फक्त त्यांचा रोमांस आणि त्यामध्ये जे घडलं ते सांगत नाही. जो सर्व ऐकते. सुनीलचा आगाऊपणा ऐकून तर तोंडाला हात लावते. जो, इतका नालायकपणा केला त्याने, असं वाटतंय ना 2-3 ठेवून द्याव्या त्याच्या. प्रिया, चुकीचं तर केलं त्याने, पण सर्व सॉर्ट आउट झालं म्हणून आता त्याला शिव्या द्यायची व मारायची गरज नाही. देव बरोबर त्याची पण वेळ येईल तेव्हा शिक्षा देईल त्याला नक्की. जो, इतके पेशन्स कुठून आणते ग तू? मला तर माझा राग अजिबात कंट्रोल होत नाही. जिथल्या तिथे हिशोब करून मी मोकळी होते. प्रिया, माझं पण असंच होतं ग, पण लग्न झालं आणि आईने सांगितलं काही जरी झालं तरी जास्त रिॲक्ट व्हायचे नाही, पेशन्सने वागायचं, कारण तुझं एक चुकीचं पाऊल आई वडिलांच्या संस्कारावर प्रश्नचिन्ह उभं करेल. तेव्हापासून माझ्यामध्ये पेशन्स आले. जो, बरोबर आहे तुझ्या आईचं बोलणं, मला पटतंय. प्रिया, अरे अजून एक सांगितलंच नाही मी तुला. माझ्या जाऊबाईने मला एक पंजाबी ड्रेस घेतला, तोही माझ्या चॉईसचा. आणि यांनी पण मला एक ड्रेस घेऊन दिला त्यांच्या चॉईसचा. जो, अरे वा, मज्जा आहे बाबा एका मुलीची, दोन दोन नवे नवे ड्रेस. प्रिया, हो ग, पुण्याला जाऊन माझी खरंच खूप मज्जा झाली. मला कपड्यांचं आधीच खूप वेड होतं आणि त्यात दोन दोन नवे ड्रेस भेटल्यावर तर मज्जाच मज्जा. जो, मग उद्या गुरुवार आहे तर कलर ड्रेस घालायचे आहेत, उद्या घालून ये मग तुला जो ड्रेस आवडला तो. प्रिया, हो नक्की. मधली सुट्टी संपते आणि पुढचे लेक्चर स्टार्ट होते. कॉलेज सुटते. प्रिया आणि जो घरी येण्यासाठी बस स्टॉपवर येतात. थोड्याच वेळात बस येते. त्या दोघीही बसमध्ये बसतात. जोचा स्टॉप आल्यावर जो प्रियाला बाय करून बसमधून उतरते. प्रिया पण तिचा स्टॉप आल्यावर बसमधून उतरते आणि घरी येते. घरी आल्यावर किचनमध्ये जाऊन सासूबाईंचा आणि तिचा चहा ठेवते आणि गॅसची फ्लेम कमी करते आणि ती फ्रेश होण्यासाठी रूममध्ये जाते. फ्रेश होऊन येताच चहा झालेला असतो. चहा गाळते आणि सासूबाईंना देते व स्वतःही घेते. चहा पिऊन होताच लगेच स्वयंपाक करायला लागते. स्वयंपाक होताच ते सर्वजण जेवण करतात. प्रिया किचनावरून रूममध्ये जाते. रूममध्ये येताच प्रिया स्टडी करत बसते. स्टडी झाल्यावर काल केलं तसं लॉ ऑफ अट्रॅक्शनचं करते आणि बेडवर आडवी होते. कॉलेजमध्ये थकले असल्याने लगेच झोपी जाते. ती झोपी जाते आणि तिचा मोबाईलवर रितेशचा गुड नाईटचा मेसेज येतो, पण ती झोपल्यामुळे मेसेज बघत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रिया सर्व आवरून कॉलेजला निघते. तिने आज रितेशने घेऊन दिलेला ब्ल्यू कलरचा ड्रेस घातलेला असतो. खूप छान दिसत असते ती त्या ड्रेसमध्ये. कॉलेजला पोहोचताच जो आणि राहुल तिला बस स्टॉपवर भेटतात. जो, खूप छान दिसते आहेस प्रिया तू, ड्रेस खूप सूट करतोय तुला. नक्कीच जिजूंनी घेतलेला दिसतोय हा ड्रेस. प्रिया मान हलवून हो म्हणते. जो तिला चिडवू लागते आणि प्रिया लाजू लागते. राहुल तर दुसऱ्याच दुनियेमध्ये असतो, त्याचं लक्ष या दोघींकडे नसतंच. आणि दोघी सोबतच म्हणतात, राहुल काय चालू आहे तुझं? त्यांच्या बोलण्याने राहुल भानावर येतो आणि म्हणतो, नथिंग, जस्ट टीपी. राहुलचं बोलणं ऐकून प्रिया आणि जो त्याला हसू लागतात. असेच हसी मजा करत ते तिघे कॉलेजला जातात. असंच एक महिना निघून जातो. प्रिया कॉलेज आणि स्टडीमध्ये स्वतःला बिझी करून घेते, त्यामुळे तिच्या डोक्यात इतर कसलेच विचार येत नाही. रितेश पण त्याच्या ऑफिसमध्ये बिझी असतो. त्याचं 1-2 महिन्याचं काम बघूनच नवीन कंपनीमध्ये त्याला परमनंट करून घेतात. नॉर्मली 6 महिन्यानंतर परमनंट होत असतात, पण त्याला लवकर परमनंट करतात. रितेश पण स्वतःच्या कष्टावर खुश असतो.
पुढच्या आठवड्यात प्रियाच्या कॉलेजला गॅदरिंग असते. प्रिया कशात भाग घेत नाही, कारण तिला आता इंजिनिअरिंग कंप्लीट करून जॉब करण्याची ओढ लागलेली असते. गॅदरिंगमुळे लेक्चर प्रॅक्टिकल होत नसतात, पण कॉलेज चालू असते. प्रिया आणि जो रोज कॉलेजला येऊन लायब्ररीमध्ये जाऊन अभ्यास करत असतात. त्यांना थर्ड इयरला सेकंड सेमेस्टरला एक मिनी प्रोजेक्ट बनवायचा असतो. राहुल, जो आणि प्रिया असे तिघं पार्टनर असतात. त्या दोघी त्यांचा पूर्ण प्रोजेक्ट बनवून टाकतात, प्रेझेंटेशन बनवून टाकतात, पण राहुल हा गॅदरिंगच्या गर्दीमध्ये टाइमपास करत असतो. त्या दोघी त्याला खूप समजवतात, पण तो वरवर त्यांचं ऐकतो आणि परत जैसे थे. गॅदरिंगचा दिवस उजाडतो. गॅदरिंग सायंकाळची असते. गॅदरिंग रात्री संपणार म्हणून सर्व टीचर स्टाफने मुंबईमध्ये राहणाऱ्या मुलींना घरपोच सोडण्याची जबाबदारी घेतलेली असते. प्रिया तसं तिच्या सासूबाईंना सांगते. सासूबाई प्रियाला रितेशची परमिशन घ्यायला सांगतात. प्रिया रितेशला कॉल करून तशी परमिशन घेते आणि सासूबाईंनाही सांगते. सर्व मुला मुलींनी सांगितलेले असते की गॅदरिंगसाठी फंक्शनल ड्रेस घालून या, म्हणून प्रिया छानसा फुल पंजाबी ड्रेस घालून जाते. डोळ्यात काजळ लावते, ओठांना फेंट लिपस्टिक लावते, कानात मोठे झुमके घालते, केस सेट करून मोकळे सोडते. खूप सुंदर दिसत असते ती. प्रिया कॉलेजला जाते. बसमध्ये तिला राहुल आणि जो भेटतात. जो पण छान तयार होऊन आलेली असते आणि राहुल नेहमीसारखा आलेला असतो, टी शर्ट आणि जीन्स अडकवून. त्या दोघी लगेच सेल्फी घेतात. राहुलला असं साध्या कपड्यांमध्ये पाहून प्रिया त्याला म्हणते, काय रे राहुल, आज तरी छान कपडे घालून यायचं ना. राहुल, छान कपडे? मी घातलेले कपडे छान नाहीत का? प्रिया, अरे तसं नाही, छान म्हणजे रोजच्या कपड्यांपेक्षा दुसरे कपडे घालायचे ना. राहुल, दुसरे कपडे नाही माझ्याकडे, आणि जाऊ दे ना, असं पण कोण बघतंय माझ्याकडे, तुम्ही दोघी सोडून कोणी बघत नाही माझ्याकडे. प्रिया, अरे कोण म्हणतं तुझ्याकडे कोणी बघत नाही आम्ही सोडून? अरे ती मुलगी ज्युनियर सुषमा नाही का, जिच्याकडे त्या दिवशी तू बघत होता ती. प्रिया हटकून पुढे काही बोलत नाही. प्रियाचं बोलणं ऐकून राहुल प्रियाला म्हणतो, तिचं नाव सुषमा आहे का? मला तर माहितीच नव्हतं. Thanks यार, तुझ्यामुळे तिचं नाव कळालं. आणि तिचं काय म्हणत होतीस तू? प्रिया राहुलची मजा घेऊ लागते. प्रिया, तिचं काही नाही.
कॉलेज येते आणि ते तिघं बसमधून उतरतात. राहुल परत प्रियाला रिक्वेस्ट करू लागतो, प्रिया प्लीज सांग ना यार, काय तिचं? राहुलने खूप विनवण्या केल्यानंतर प्रिया सांगते, अरे तू छान कपडे घालून आला असता तर आज तरी तिने तुझ्याकडे पाहिलं असतं, पण तू आला तसाच. सोड आता तिचा विषय, तुझं काही होऊ शकत नाही. असं बोलून प्रिया आणि जो एकमेकांना टाळी देऊन हसू लागतात. असं ऐकून राहुल जरा नाराज होतो. त्याचे विचारचक्र सुरू झाले. तो विचार करू लागला म्हणून तो शांत झाला होता. प्रिया आणि जो मस्त गप्पा मारत मारत चालत असतात. अचानक प्रियाला मागून कोणीतरी आवाज देतं, प्रिया, प्रिया. तो आवाज ऐकून ते तिघं थांबतात आणि मागे वळून बघतात. कोण असेल प्रियाला आवाज देणार? जाणून घेण्यासाठी पुढील भाग नक्की ऐका. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील भाग प्रकाशित होताच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. कथेला जितकी व्ह्यूज आहेत तितके सबस्क्रायबर नाहीत. सर्वांना विनंती आहे, व्हिडिओ पाहून झाल्यावर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.